नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत तुमचं नवनाथ भाऊच्या डेअरी फार्मवरती. बघू शकता आता भाकड म्हशी आल्या आहेत, 3-3 4-4 महिन्यात भाकड म्हशी आहेत, एकदम क्वालिटीत मुर्राच्या हरियाणाच्या भाकड म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो. ह्या म्हशी सगळ्या 4-4 महिन्याच्या गॅरंटीत तुम्हाला देण्यात येणार आहेत. आपल्याकडे संपूर्ण म्हशी आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे, बाजारात उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ह्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर नक्कीच येऊन खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी बघा, एकदम प्युअर आहेत. काही 3 महिन्यापासून गाभ सुरू होतं ते 6 महिन्यापर्यंत यांचा गाभ आहे. या सगळ्या म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. सगळ्या म्हशी कवळ्या आहेत, बघू शकता. नवनाथ भाऊ आपल्या बरोबर आहेत, आपण आता त्यांशी संवाद करू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
दादा, भाकड म्हशी आता किती आहेत आपल्याकडे सध्या?
हे का आता उरलेले जवळजवळ 8 ते 9 म्हशी.
8 ते 9 म्हशी. किती महिन्याचे गाभण आहेत सरासरी?
या सगळ्या सरासरी 4 महिन्यापासून तर पार 7 महिन्यापर्यंत.
4 महिन्यापासून ते 7 महिन्यापर्यंत गाभण आहेत.
हो.
बघू शकता, एक नंबर क्वालिटीत म्हशी आहेत, मुर्रामध्ये आहेत सगळ्या. कुठून गाडी आली?
आता ही गाडी हरियाणाहून आली.
हरियाणावरून आली. किती किती महिन्याचे गाभण आहेत आता?
सगळ्या 4 महिन्यापासून ते 7 महिन्यापर्यंत, 4ची आहे, 5ची आहे, 6ची आहे, पार 7 महिन्यापर्यंत म्हशी.
बरं का, आम्हाला एक रेट सांगा, ॲव्हरेज रेट 1-2 म्हशीचे. मग आम्हाला
नाही, आता रेट तरी म्हणलं आता सध्या काय माल काय म्हणजे एकदम बारीक साईज माल आहे, मिडियममध्ये माल आहे मापरले.
हा मापातलं
आता सध्या आता हे सगळी रेंज अशी आहे, ही 55-60 हजाराची रेंज ही म्हशी यावं लागतं.
55-60 हजाराच्या रेंजच्या म्हशी आहेत. याच्यात पण किंमत कमी जास्त केली जाणार आहे. सगळा गाब बीप चेक करून दिला जाणार आहे. म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण भाऊ कॉन्टॅक्ट नंबर घेऊ. भाऊ कॉन्टॅक्ट नंबर द्या.
8805133585. एकदा म्हशी बी मागून बघा, सगळ्यात दुसऱ्या दुसऱ्या हाताला म्हशी.
सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या वेताला म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून येऊ शकताय. म्हशी तुम्ही एकदा बघू शकताय, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत.